Welcome बालमित्रांनो, आपण तीस दिवसात मराठी वाचन व लेखन ही कृतीपुस्तिका सोडवत आहोत. तर आत्तापर्यंत आपण दिवस पहिला, दिवस दुसरा, दिवस तिसरा, दिवस चौथा पाहि व दिवस पाचवा पाहिलेला आहे. तर आज आपण या कृतीपुस्तिकेचा दिवस सहावा पाहणार आहोत. त्या अगोदर आपण या पाच दिवसात काय कोणते अक्षरं शिकले त्याचं एकदा वाचन करून घेऊया. पहिल्या दिवशी आपण अक्षरांचे अवयव पाहिले आणि त्याचा सराव केलेला आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी आपण अ आणि आ हे दोन अक्षरं घेतलेले आहे, त्याचं आता आपण वाचन करूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, आ हे स्वर अपर्यंतचे स्वर आपण आता शिकलेलो आहे. त्यानंतर आपण व्यंजन चालू केलेले आहे दिवस पाचव्याला. त्या दिवशी कोणते व्यंजन शिकले ते पाहूया. क, ख, ग आणि घ हे चार व्यंजन आता आपण वाचन लेखन शिकलो. आज आपला दिवस सहावा आहे, तर आज सहाव्या दिवशी आपण कोणते अक्षरं शिकणार आहोत ते पाहूया. तर हे चित्र कशाचं आहे सांगा? चमचा. तर या चमच्याचा आता आपल्याला च शिकायचा आहे. तर या चमच्याला अगोदर आपण रंग देऊन घेऊया. हे नाव आहे इथं च म चा, चमचा. या चमच्याला आपण तुमच्या मनाने जो वाटेल तो तुम्ही रंग द्यायचा. मी चमच्याला पिवळा रंग दिलेला आहे. आता आपण या चमच्याचा चला कसं गिरवायचं ते पाहूया. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. याला असं तुम्ही गिरवायचं आहे. आता हा चमच्याचा च आपण शेजारच्या शब्दांमध्ये शोधायचा आणि गोल करायचं आहे चला, आणि प्रत्येक वेळेस त्याला च म्हणायचं आहे. च, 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 च च च च च च च च च च. आता आपण हा च लिहायचा कसा ते पाहूया. आडवी रेष, आडवी रेष नंतर अर्धा गोल, आडवी रेष अर्धा गोल उभी रेष, आडवी रेष अर्धा गोल उभी रेष वरती शिरोरेखा, च च च च च. आता लिहायचं कसं ते आपण पाहूया. च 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 च. तर आता आपण चमच्याचा च वाचलेला आहे, लिहिलेला आहे. त्यानंतर खाली चित्र कशाचं आहे ओळखा बरं. छत्री. Very good. ही छत्री, या छत्रीचा आपल्याला छ शिकायचा आहे. आता छत्रीचा छ, इथे नाव आहे छत्री. तर या छत्रीला आपण रंग देऊया. तुमच्या मनानं जो आवडेल तो रंगीबेरंगी तुम्ही रंग द्यायचा आहे.
आता छत्रीला आपण रंग दिलेला आहे. या छत्रीचा छ आपण गिरवायचा आहे. एक, दोन आणि तीन, चार. अर्धा गोल पूर्ण असा खालून वर जाणारा गोल काढून इथे गाठ मारायची आहे. त्यानंतर छोटीशी रेष द्यायची आहे. तीन आणि चार. एक, दोन, तीन, चार. आता आपण हा छत्रीचा छ इथं गोल करूया. छ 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 छ. आता आपण छ लिहून काढूया. अर्धा गोल, अर्धा गोल आणि समोर गोल करून गाठ मारायची. अर्धा गोल, पुन्हा अर्धा गोल वर जाऊन गाठ मारायची, छोटीशी रेष द्यायची आहे. छ छ छ छ छ छ. आता आपण लिहू. प्रत्येक वेळेस लिहिल्यानंतर वाचायचं आहे. छ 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 छ. आता आपण च आणि छ हे दोन अक्षरं पाहिले. आता आपण पुढचं अक्षर पाहूया. ओळखा, हे चित्र कशाचं आहे? जग. पाणी पितो ना आपण यातलं, या जगचा आता आपल्याला ज शिकायचा आहे. जगचा ज. तर या जगला तुम्ही तुमच्या मनाने कोणताही रंग द्यायचा आहे. जग. आता या जगचा जग, जगच्या जला आपण गिरूया. अगोदर इकडून सुरुवात करायची. एक, नंतर दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. आता या जला आपण गोल करायचं या शब्दांमध्ये. ज, ज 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 ज. आता आपण लिहू. ज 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 ज. आता आपण जगचं ज गिरवलेलं आहे, गोल केलेलं आहे आणि लिहिलेलं आहे. आता त्यानंतरचं अक्षर आपण पाहूया. ओळखा, हे कशाचं चित्र आहे? झगा. तर या झग्याचा आता आपल्याला झ शिकायचं आहे, झगा झ. तर तुमच्या आवडीचा तुम्ही रंग द्यायचा आहे झग्याला.
या झग्याचा झ आपण आता गिरूया. झ गा. थोडासा ई काढायचा. अगोदर आपण ई शिकलेलो आहे ना मागे, तर हा ई असा काढायचा आणि त्या ईलाच थोडीशी आडवी रेष द्यायची आणि त्याला नंतर उभी रेष. झाला झग्याचा झ. इकडं पहा, आपण इमारतीची ई जी शिकली आहे ही ई ही ईच काढायची आहे इथं आणि त्या ईला फक्त आडवी रेष, उभी रेष आणि नंतर शिरोरेखा, असा हा झ. एक, दोन, गाठ मारून इकडे तीन, चार, पाच, सहा. आता हा झला गोल करूया. झ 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 झ. आता आपण झ लिहूया. एक, एक, दोन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार. खाली शेपूट द्यायची. एक, दोन, तीन, चार, आडवी रेष. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. झ झ झ. आता आपण लिहू झ. ई काढायची, त्याला आडवी रेष आणि उभी रेष, झाला झ. झ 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 झ. तर आज आपण दिवस सहाव्याला चार अक्षरं पाहिलेले आहे, च, छ, ज आणि झ. तर आत्तापर्यंत आपण जे अक्षरं शिकले त्या सगळ्यांचा तुम्ही दररोज वाचन करायचे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, आ, क, ख, ग, घ, च, छ, ज आणि झ. Thank you.